पुढची महत्त्वाची बातमी, दोन हजार बावीस मध्ये अयोध्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं कळवलं होतं, असा गौप्यस्फोट ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut आंनी केलाय. माझा कट्टा या विशेष कार्यक्रमात बोलताना Sanjay Raut आंनी अनेक बॉम्ब फोडलेत. विशेष म्हणजे ठाकरेंना सोडून आपल्या सोबत यावं यासाठी Eknath Shinde ंनी आपल्याला देखील प्रस्ताव दिला होता, असा दावा Sanjay Raut आंनी केलाय. आता Sanjay Raut आंच्या दाव्यावर Eknath Shinde किंवा शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच नातवंड खेळवण्याच्या वयामध्ये तुरुंगात जायचं नाही अशी भीती देखील शिंदेंनी बोलून दाखवल्याचं राऊतांनी म्हटलंय.
Eknath Shinde हा माझा अत्यंत जवळचा मित्र, तो मला सांगत होता माझ्याबरोबर चल म्हणून. मी म्हटलं तू पण जाऊ नकोस, तुम्ही कशा करता जाताय. अयोध्येला आम्ही एकत्र होतो, अयोध्येचा तो दौरा होता आमचा शेवटचा, त्यानंतर ते गेले. तेव्हा माझ्या खोलीमध्ये येऊन ते मला कन्व्हिन्स करत होते. मला ते म्हणाले की आमचं तुरुंगात जायचं वय नाही. मी पुस्तकात लिहिलं आहे बहुतेक ते, हे माझं तुरुंगात जायचं वय नाही, आता मला नातवंड झाली. मी म्हटलं आता मलाही नातवंड झाली, म्हणून काय आता ज्या पक्षाने आम्हाला इतके वर्ष दिलं आहे त्यांच्या छातीवरती पाय ठेवून बाहेर पडणं हे मी बाळासाहेब ठाकरेंची प्रतारणा केल्यासारखं होईल.
आणि यानंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.